तर टाक सध्या. तर आता आम्ही जातो मार्केटला आणि आजचं सर्व तुम्हाला मी शेअर करेल.
नाही बा, तू आणि
फुलं मार्केट जातो, फुलं मार्केटचं ब्लॉग तुम्ही बऱ्याच जणी बघितलं असेल, त्याला खूप छान व्ह्यूज आलेले.
काय?
तर मी त्याची लिंक टाकून ठेवेल आणि आजचे थोडंफार तुम्हाला शेअर करेल.
हा.
इकडे बघा आरती ताई पण येते, आरती ताई सुट्टी, आज संडे आहे.
तू पुढे बसून घे बघ.
तर आम्ही आता चाललो आरामात. केस वगैरे धुतले मस्त, मी आंघोळ झाली आणि काय काय शॉपिंग केली ते मी तुम्हाला शेअर करेल. मी आता निघतोय आम्ही.
आता मला
बाई my bag, पिशवी बॅग.
4-5 वाजता मग एक घंट्यात परत जा सांग रे.
अरे मग 6:15ची गाडी आहे.
पाण्याचे बॉटल पण आम्ही घेऊन घेतलं दोन, कारण पाण्याची तहान लागते. आणि छान मस्त ब्लॅक कलरचा ड्रेस घातला आहे मी.
यायचं अर्धा तासात परत लगेच कसं पोहोचणार?
आता आम्हाला सनी सोडायला जातोय थोडा वेळ. ॲक्च्युली रिक्षा भेटत नाही इकडनं जवळ आणि पाठीमागे ट्रेन जाते बघा. आमचं जुनं घर होतं तिकडे. अशी बोलली.
साची, तू थांबून जा घरी.
साचेल थांबव घरी. तर आता जातोय आम्ही मार्केटला आणि सनी सोडतोय आम्हाला. आम्ही दोघं एका बाईकवर आणि बिट्टूच्या बाईकवर आरती ताई आणि सजिते बघा पाठीमागे दिसत असेल तुम्हाला. व्हाईट केस खूप झाले हो, खाज येते केसांना. मेहंदी लावून घे.
हम्म.
हा चालेल चालेल. तर आता आम्ही चाललो बाईकवर.
चेंज कर लवकर, मी आलो चेंज.
बाय सानो, मार्केटला जातो बेटा, जा घरी.
मार्केटमध्ये जा, तुला खाऊ आणतो.
बाय. बस ट्रिपल सीट आणि कोडीनगरपर्यंत जाऊ आम्ही रिक्षाने. बाईकवर आणि तिकडे रिक्षाने जाऊ फुले मार्केट. सो ब्लॉग बघत राहा.
ते मालक काय सांगितलं?
हे बघा घरं वगैरे खूप छान इकडे, असं शांत वातावरण आहे. कोडीनगरच्या स्टॉपवर आणि इथून आता ऑटो पकडू. सनी घरी जाशील ना? सनी घरी जाईल आणि अर्धे ते ती आणि साची विठूच्या गाडीवर होत आहे, यायची बाकी आहे. नंतर आम्ही ऑटो करू आणि ऑटोमध्ये बसू. तर आता बसले आम्ही ऑटोमध्ये आणि बघू यांना आज पण यांना जायचं आहे आणि पटापट घ्यावं लागेल. साची, काय काय घ्यायचं आहे? फक्त कपडे. आले आम्ही ऑटोमधून. आणि हे बघा फुले मार्केट बाहेरून असं दिसतं. बघू शकता किती फुले मार्केटमध्ये खूप गर्दी आहे.
हे शॉर्ट होईल साची पिंक वाला. हे छान आहे. हे चांगलं वाटतं मला. आणि हे कसं टी शर्ट
मीडियम आहे, नाही त्यात नाही.
येईल का हिला? एकदम जसं शॉर्ट नाही होणार ना?
हे बघा ताई, ही याची हाईट दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, चिकार पॅन्ट मध्ये हा.
एकच कलर आहे.
हाईटला बघून कॉन्ट्रास्ट मध्ये ताई, त्याच्यात मांडले.
हे किती वाला आहे? हे बघा, फुले मार्केटमध्ये किती गर्दी आहे, बघू शकता तुम्ही.
बाकी काय कशा ताई?
कांदा दोन मीडियम एक पेज.
ब्ल्यू कलर मध्ये नाही.
चला, काय घेता?
आलू नाही खाता नाही. आता आम्ही घेतलं पाणीपुरी.
हो ताई, काय भाऊ, या इकडे, या इकडे बसा. दाबेली का पाणीपुरी?
आणि आता आलो आम्ही रस प्यायला आणि फुले मार्केट आल्यानंतर रस पिण्याचं कधी होणार नाही. तर रस आल्यानंतर रस पिऊ मस्त. जरा पाण्याची तहान लागली, पाण्याची बॉटल आणलंय पण थंड जरा बरं वाटतं पिलं.
मॅनेज करून घेतात ते.
आणि आता आम्ही चाललोय घरी आणि माझी मैत्रीण पण भेटलेली, पण तिचा व्हिडिओ मला काढायला भेटला नाही. आता घरी गेल्यावर मी तुम्हाला दाखवेल काय काय घेतलं आम्ही. खूप सारी शॉपिंग केली आहे, आता दाखवतो तुम्हाला आम्ही. आणि अजून एक दोन वस्तू घ्यायच्या होत्या, पण आज त्याला कंटाळा आला. आणि आता जातोय आम्ही घरी. ती नाही म्हटली दुकानात न्यायला मला. चाललो आम्ही घरी. आणि आता उतरलो आम्ही रिक्षात. चल अक्का, काहीतरी घेऊन घेते दुकानात. हां, तुला आता रिक्षामधून आम्ही केस बघ कशी झाले अक्का. पाऊस पण येतो आणि इकडे बघा ऊन पाऊस येतोय. तर आलो आम्हाला घरी आणि काय काय शॉपिंग केली मी तुम्हाला आता दाखवते. यांचं जेवण झालं साची सानाचं आणि यांची बॅग पण पॅक करायची मला. बॅग पॅक करते.
तर आता फुले मार्केटमधून काय काय आणले मी तुम्हाला दाखवते, मस्त छान छान.
त्या अवतार नीट तेच कर.
आणि मेन म्हणजे साचीची आज पूर्ण शॉपिंग झाली आहे. तर बघा, सर्वात अगोदर मी दाखवते तुम्हाला
शॉपिंग बघ.
कुर्ती.
नाव घेशील का माझं?
आणि आरतीताईची कुर्ती दाखवते मी. आरतीताईने तीन तीन टॉप घेतले.
तुम्ही मामा ना नाव घेत नाही.
हे बघा, हा आहे आरतीताईचा कुर्ता. आणि हा बघा, हा सेकंड आणि थर्ड साईड थोडं पकड.
मामा.
आणि हा थर्ड कुर्ता आरतीताईचा. खूप छान कलर होते त्यांच्याकडे, मस्त मस्त शेड होते.
कोणाचे ते?
हे आरतीताईने घेतले तीन. छान वाटतंय ना, मस्त आहे. तर छान रिझनेबल रेटमध्ये भेटले आम्हाला हे. आणि कलर पण एकदम छान फ्रेश होते. तर आरतीताईने तीन घेतले, तर ती बोलली तू पण एक घे, तर मी पण एक घेतला त्यातला. मी तुम्हाला आता दाखवते त्यातला कलर.
नंतर
आणि इथे बघा की अशी मस्ती चालू आहे याची.
दूध पाग.
अरे अरे अरे
माझी पिशवी उडाली हा.
सनी सनी त्या तोंडाला असे फटकट लाज बशीन त्याची वाली.
ओ सनी ऐका पो एक तर पहिले ती
बस.
शॉर्ट अक्का कुर्ता त्यापेक्षा पहिले
जीन्स राहू दे, मी घालून घेईन.
दाखवा.
दाखव, अजून दाखवा म्हणते मला.
साचीले वापरता येईल.
आणि हा बघा, हा माझा कुर्ता आहे. कसा वाटतो कमेंट्स करून नक्की सांगा.
छान आहे.
आणि छान आहे कलर पण, कलर छान आहे का?
किती छान आहे ना म्हणे, शॉर्ट आहे ना ते
हे बघ,
मस्त कलर आहे.
सारखी आहे ना ग बा.
शॉर्ट आहे ना बघ. किती बघा
काही शॉर्ट
काहीच नाही, बघ एक एक इंचचं फरक
डिफरंट, किती बघा डिफरंट. तो सरळ करा हात, सरळ करा ना.
इंचचा फरक आहे फक्त.
आहे. कांडा शेर एक शेर.
बस.
ठीक आहे, चल जाऊ.
हो जरा माणसासारखी घडी कर ना, जनावरासारखी कर.
हो हो करते.
नंतर करीन मम्मा.
तर हा माझा कुर्ता आहे, कसा वाटतो कमेंट्स करून नक्की सांगा.
केवढ्या गोड्या द्या.
किती?
दीपून घेऊन दिले
150 150 रुपयाला. तर खूप छान टॉप भेटले.
त्याला 100 100 रुपये आणला आम्ही त्याला.
कोणाला आकाशकडे.
कोणासाठी मला सांगा ना.
तर हे साची आणि सानू मी दोघी मिळून यूज करणार आहे.
आकाशकडून
छान आहे.
मस्त कुर्ते भेटले. मी कसं
मी बी जीन्सवर आता अशी घेईन, जीन्स वापरायला लागेल.
ही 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 हा.
हे जीन्सवर पण वापरू शकतो आपण. आणि हे सर्व टॉप आता साची घालून दाखवणार आहे.
आत्ता
छान दिसते साचीले पण माहिती.
आणि बघा हा ब्ल्यू कलर, खूप फ्रेश कलर आहे, छान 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 छान.
हा, छान आहे. हा, छान आहे कलर छान आहे.
याच्यातला एक एकदम मस्त क्रीम कलरचा होता, पण त्याला ना कुटका लागेल होता.
आणि हा कलर पण मला साचीला खूप आवडला होता हा कलर ॲक्च्युली,
मस्त आहे कलर.
आम्ही सांगलो तुला घे, तू नको कुठे घेत होती, आम्ही दोघी बोलला तुला घे.
टोमॅटो कलर. नाही. आणि त्यानंतर आहे
मम्मा याच्यापेक्षा लाईट
मला हा आवडला.
केवढ्या केवढ्याचा दिला त्यानं?
कलर घेतो.
हां 150 150 रुपयाला, 150 150.
केवढा? हा, महाग दिले. 100 100 बरोबर होते.
पाहायलाच घेऊन जाऊ
हा,
टायटच घेऊन जायला मग.
पाहायलाच घेऊन जाऊ म्हटलं.
150चे दोन मागले असते बरं देण्याचं तर.
हा हो. आणि हा बघा, हा सर्वात जास्त मला फेवरेट हा आवडला,
छान आहे गोल्डन कलर.
येल्लो कलर हा साचीसाठी घेतला आहे.
हा, छान दिसेल
मस्त कलर, एकदम छान भारी, तुम्ही बघू शकता. आणि किती फ्रेश वाटतं बघा. हे येलो कलर माझा फेवरेट आहे. मी पकडला, बघितलं बघितलं, हा चूज केला आणि घेतला हा.
तीन कलर होते.
तर खूप तीन कलर होते यामध्ये, एक ब्लॅक होता, येलो होता आणि एक असा.
असा ब्लू होता.
बट मला हे छान खूप आवडले आणि रिजनेबल रेटमध्ये भेटले मेन म्हणजे बघा.
झालं का? दूध आलं का? तुमच्याकडे बी मस्त असं.
नाही बघत तो. हे बघा.
मस्त आहे.
हा छान, हा नाही आवडला मला ना खालचा हा.
आणि हा बघा.
चांगल्याच आहे.
मला बी होईन का?
नाही, आपण कलर एकदम मस्त आहे बरं.
आणि हा बघा असा व्हाईट नाही होणार तुला.
मला होईन का?
नाही, आणि असं शॉर्ट तू चांगलं नाही दिसत, हे चांगलं नाही दिसणार.
आणि त्यानंतर ताई ही याची पिशवी बरं का, मी याची पिशवी.
आता ते का हे?
आणि खरं तर आज पूर्ण शॉपिंग साचीचीच आहे.
नाही नाही.
अहो, चांगलं आहे का मम्मी?
चार.
त्या मम्मीलाच घेऊन येते एखादा असं.
तिकडे आता मम्मी येणार आहे माझ्यासोबत, मम्मीला जीन्स आणि टॉप घालून हे की नाही घालशील ना मम्मी जीन्स टॉप?
हा हा, घेऊन ये जाऊ. हा हा, घालीन.
साचीची लहान बहीण म्हणून मी.
साचीचे सानूचे कपडे होऊन जातील आईला.
हा हा.
आणि हे बघा जीन्स आहे साचीला, साचीचा घालून ये बा.
ईशा, याच्या टॉप देऊन द्या घालून.
हा जा.
तो द्या.
आहे हा माझा आहे. तर मी काय काय घेतलं तुम्हाला पहिले सर्व ठेवून देते. मी काय काय घेतलं दाखवते तुम्हाला.
अण्णा बाबा मागच्याच घरात अशा.
आयत्या घरात घरोबा.
आता सनसिल्क काय आपल्याकडे भेटत नाही का? एवढं सर्व घेऊन टाकलं.
नाही स्वस्त भेटला. तर हा एक परफ्यूम घेतलाय मी. हे बघा कोणता
एवढं मारून घेतलं का ते बी एक मारायचा, 5 मिनिटं थांबायचा, मग वास.
मला एवढं ते शिंका यायला लागला, मी बाहेरच निघून गेलो.
हा.
रॅमसनचा आहे हा एक आणि खूप छान फ्लेवर आहे याचा पण.
फ्लेवर नाही, फ्रेग्रन्स म्हणतात.
फ्रेग्रन्स. आणि हा आहे फेस वॉश ऑल वाटायचं क्रीम हे मी यूज करते मॉइश्चरायझर म्हणून.
आलं रे भाऊ, आलं रे भाऊ.
सकाळी आंघोळ केल्यानंतर हे लावते मी. आणि फेस वॉश मी त्याचंच घेतलं आहे आणि सनस्क्रीन घेतलं आहे त्याचं. हे बघा शॉर्ट ते खा पण जीन्स अशीच असते साची.
एवढी शॉर्ट.
हा मग
आज तू माझ्या त्याच्यापेक्षा जास्त.
किती 16 नाही त्यात आहे ना?
ते गाडीचं कुठे गेलं?
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. 16चा पॅकेट आहे. एका पॅकेटामागे माझे 4-4 रुपये वाचले.
एका पॅकेटामागे, एका सॅचेट मागे 4 रुपये वाचले तुझे.
हा एका सॅचे मागे
हे एक सॅचेटच्या लिस्ट मध्ये तुझे 4 रुपये वाचले.
कोणाकडून घेतले?
तो आपला परफ्यूमवाला.
4 रुपये वाचले, म्हणजे टोटल माझं 50-60 रुपये वाचले. तर मी ह्या कुर्तीवरनं ही लेगिन्स घेतली लायराची. आणि आमच्याकडे लायराची लेगिन्स भेटते 400 रुपयाला, इकडे भेटते मला 275 रुपयाला. तर ही परफेक्ट मॅच होते की नाही कमेंट्स करून मला नक्की सांगा. तुमच्याकडे लायराची जीन्स लेगिन्स कितीला भेटते कमेंट्स करून सांगा मला, कारण खूप छान आहे लेगिन्स पण. आणि त्यानंतर हे बघा, हे आरती त्याचं मेकअपचं सामान आहे.
काही दे इकडे.
मी मोठी होते मम्मी कोणाचं किती घेतली आहे?
मावशीची ती. थांब ना दाखवायची ती पण.
टाक पॅक करते
आणि हे बघा आरती ताईचं हे, आरती ताईने घेतले फेशियल किट, खूप स्वस्त भेटलं तिला पण. आणि हे बघा आरती ताई लोशन लावते बॉडीला.
आज रविवार होता.
तर आपण जनरली मोठे लोक कसं निविया किंवा वॅसलीन किंवा कोणतं लावतो आपण, हनीचं लावतो, पण आरती मावशी लावते
हिमालया.
हिमालया बेबी लोशन लावते. आमची आरती मावशी बेबी आहे म्हणून ही बेबी लोशन हे लावते. आणि तिने घेतलंय बघा हे लिप बाम
बाम.
आणि आहे स्ट्रॉबेरीचं. थांब बाबू थांब. आणि त्यानंतर तिने घेतलंय हिमालयाचं काजळ.
अंधार सोड ग.
आणि त्यानंतर तिने घेतलंय गुलाबजल. आणि हे गुलाबजल कसं स्प्रे केलं ना जरा थंड वाटतं फेसला, म्हणून ती
सनी गुलाबजल लावत जाय.
टोनर.
टोनर आहे की गुलाबजल आहे ते?
टोनर म्हणून गुलाबजल यूज करते.
टोनर म्हणून गुलाबजल यूज करते ती. मी तर टोनर म्हणून यूज नाही करत, मी तर बस थंड वाटा म्हणून करते. आणि त्यानंतर कोंब घेतलाय तिने ब्लॅकवाला, आपला वूडचा लाकडी.
का ग जी
आणि हे व्हाईट टोन घेतलं तिने पावडर. आणि हे पण तिने घेतले मॉइश्चरायझर घेतले. हे मी नाही घेतलं,
तुला नाही घेतला, मला काय माहिती तुला घेणार का नाही.
मॉइश्चरायझर आहे ना मम्माकडे आपल्याला एक दिसत.
हे आता मी घेऊन जाणार आहे कारण ती इथे इथले घेऊ शकते. आणि हे बघा तिने घेतले हे फेस वॉश.
खाली.
आणि तिने पण घेतले सनस्क्रीन. हे ॲक्च्युली आता हे मी घेऊन जाते कारण ती इथे जळगावलाच राहते, मी मुंबईला राहते. तर हे मी घेऊन जाणार आहे, तिला राहू देते इकडेच. हे बघा आरती त्याची मेकअपची शॉपिंग किती म्हणते मी मेकअप नाही करत, आणि बघा तिचं शॉपिंगचं.
मेकअप थोडी रे.
हे बघा हे बघा
स्किन केअर आहे.
हे बघा हे बघा.
फेस वॉश स्किनचंच आहे.
हो आता हे सर आपण भरून घेऊ. तो येलो टॉप पण घालून घेतला मस्त.
1 2 3 4 1 2 3 4 1 2 कुठून घेतलं?
आणि हे बघा साचीसाठी घेतलं आपण,
आपण ते तो एक टाक तुला आठवत आहे
हे मला खूप आवडलंय.
हो.
हे बघा खूप छान आहे, पण
आपण खाली जाता, आपण रस पेता मग
छान छान.
एकदम फ्रेश वाटतंय मस्त.
उसाचा रस पेताना तिथून आपण खाली जातो तिथून.
हे तर आमच्या इथं पण होतं.
आणि साची ट्राय करून दाखवते आपल्याला एकदा.
शानू तिने तुझी चप्पल तोडून ठेवली आहे.
कोणी?
आणि हे बघा आज त्यांनी टिकल्या घेतल्या आहे.
नवी.
हो.
आता मला बी पाहिजे चप्पल. नवी घेतली का?
हा आता आपण मी मार्केटला जाईल ना तेव्हा घेऊ.
आणि हे बघा, आणि हे टिकलं ना त्याचं खूप वैशिष्ट्य मी तुम्हाला दाखवते बघा.
अरे यार, सनूला नवी चप्पल घेतली.
हे खूप भारी टिकले आहे.
आण का बहीण
हे बघा हे टिकलं कसे माहिती का? हे बघा हे सनरोज बिंदी पॅकेट आहे, कंपनीचं नाव आहे.
कंपनी आहे.
हे बघा खड्या खड्याचे मस्त. त्यानंतर हे खडे त्यानंतर हे खडे, त्यानंतर हे खडे.
किती खडे असतील?
छान वाटतंय. आणि हे मस्त छान, मला खूप आवडला.
मस्त दिसते.
100 रुपीजला खूप स्वस्त आणि मस्त आहे. आणि ही टिकली ना 8
आता मी ही
ओय ओय, ठेव.
दिवस, ही टिकली 8 दिवस जरी यूज केली तरी पडत नाही असं आरती मावशी सांगते, चिपकून जाते डोक्याला.
तुझी चड्डी आत्याच्या आत तुझ्या बॅग मध्ये थांब ना, ती दिन ना.
आरती बाकी नवीन आणली का?
कोण?
तुझ्या असं नाही आहे.
मी घेणार होती पोरीला एक टी शर्ट, आता उद्या जाईन तेव्हा घेऊन येईल.
जीन्स एक्सचेंज कर. मम्मा, मी आधीच बोलते, तिची तिच्यासाठी घेतली ती मी घेईन.
कोणती जीन्स मग?
ती चप्पल.
तुझी नव्हती माझ्याकडे.
तो टॉप तर दाखव.
आणि हे बघा, साचीला टॉप किती छान दिसतोय तो बघा, मस्त वाटलं ना आपल्या.
तुझ्या पायाला बरोबर बोलली तुझं.
हा येलो बघ घालून बघ. काय काय अशी करते, हलकटपणा.
थांबा ना तुम्ही, थांबा. हे मी अनुष्का.
उभी राहा. हे पाय, तेवढीच तर जीन्स आहे ती, या पाय.
नाही.
नाही नाही, हा
ही उलट नाही चांगली वाटत आहे.
ही छान वाटत.
थोडी लेंथ ही छोटी आहे, ही ते बरोबर.
तर हा पसरा बघितला असेल तुम्ही. हा पसरा ॲक्च्युली मी बॅग पॅक केली यांची, तर तेव्हा झाला आणि हे गेले पण. तर सानू रडायला लागली म्हणून मी व्हिडिओ घेतला नाही. ॲक्च्युली तिला सांभाळत होती, रडत होती, तर त्यामुळे व्हिडिओ घ्यायचा राहिला मला, नाहीतर मी शेअर करणार होते त्यांना जातानाचा पण व्हिडिओ. बट आता म्हटलं हे पसरा आहे तो तरी आवरून घेऊया. आणि हा व्लॉग इथेच एंड करते मी. तुम्हाला आवडला असेल. आणि फुले मार्केटमध्ये बरीचशी शॉपिंग केली, मी तुम्हाला शेअर केली आहे. आणि ती कशी खूप गर्दी होती फुले मार्केटमध्ये, म्हणजे बरंच. आणि आरती ते बोलली हे तर काहीच नाही, आणि दिवाळीच्या वेळेस याच्यापेक्षा डबल नाही गर्दी होती, पाय ठेवले जाऊन. बट आजही मला म्हणजे गर्दी वाटली. आणि पिंकी नव्हती, पिंकी पण असलं की ती पण जाम शॉपिंग करते. तर आज फक्त माझी एकटीची नाही, आरती त्याने एक दोन ड्रेस घेतले, ते आहे तुम्ही बघितले असतील. तर आमची केलेली शॉपिंग तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. आणि व्लॉग आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा केलं नसेल आतापर्यंत तर. आणि लवकरच भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी हॅपी राहा, खुश आणि व्लॉग बघितल्याबद्दल thank you, bye, good night.